शिवा वीरशैव युवक संघटनेच्या वतीने 28 जानेवारी रोजी बसव कल्याण येथे 29वा वर्धापन दिन सोहळा साजरा होणार आहे.
शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीने बुधवार दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी 108 फूट उंच महात्मा बसवेश्वर पुतळा बसव कल्याण येथे दुपारी 12:30 वाजता 29वा वर्धापन दिन सोहळा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अरविंद पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे हे राहणार आहेत. कर्नाटकचे वनमंत्री ईश्वर खंड्रे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. यावेळी स्वागताध्यक्ष आमदार शरणू सलगर, बसव कल्याण आदींसह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. मेळाव्यास सोलापूर जिल्ह्यातून सुमारे 1000 कार्यकर्ते जाणार आहेत, असे अरविंद पाटील यांनी सांगितले.
कर्नाटकातील खडक चिंचोली येथे महात्मा बसवेश्वर पुतळ्याची विटंबना झाली, त्या घटनेचा शिवा संघटना जिल्ह्याच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो. आणि कर्नाटक सरकारने आजपर्यंत कुठलंही पाऊल उचललेलं नाही. जर समजा त्यांच्या हातून कारवाई होत नसेल तर प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करून आमच्या हातात जे काही आज पॉवर्स असतील ते पॉवर द्यावं. आम्ही ते कोण नराधम असेल विटंबना केलेला त्याला रस्त्यावर आणून योग्य ती आम्ही कारवाई करू, असं कर्नाटक सरकारला आम्ही इशारा देतो शिवा संघटनेच्या वतीने.
या पत्रकार परिषदेत मंतेश्वर पाटील, ओमप्रकाश बाबळे, महेश इचगे, सुरेश तोरंगी, परमेश्वर माळगे, रामचंद्र माळी, शिवानंद एरटे आदी उपस्थित होते.